प्रेक्षणीय
निळा कास्टूम.
तीस सेकंदाची विश्रांती.
कुस्ती चालू आहे.
गुणफलक झिरो एक.
शिवराज रापसे नांदेड लाल कास्टूम,
चार दोन गुणांकांना कुस्ती चालू आहे.
अण्णा यमकर सांगली निळा कास्टूम. सर्व पैलवान तयार राहा.
हो
गादी विभाग.
चालू कुस्तीनंतर सत्तर किलोचा दुसरा राऊंड मॅट क्रमांक एक वरती.
कुमार पवार परभणी लाल पट्टी, किशोर भोसले धाराशिव नीली पट्टी. चलिए पहलवान.
महेश खांडेकर अहिल्यानगर लाल कास्टमध्ये यायचंय. रोहित रणदिवे मुंबई शहर निळ्या कास्टमध्ये यायचंय. किरण सत्रे सोलापूर लाल कास्टमध्ये यायचंय. कुणाल नलवाडे पुणे जिल्हा निळ्या कास्टमध्ये यायचंय. महत्वाच्या दुसऱ्या फेरीला प्रारंभ. सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती
चालू कुश्ती के पश्चात
एकसष्ट किलो फायनलची कुस्ती.
शुभम वरखड़े रायगढ़ लाल पट्टी, लक्ष्मण कराड़े वर्धा नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
हो, तोडीस तोड आणि जोडीस जोड.
एकसष्ट किलो नंतर सत्तर किलोचा दुसरा राऊंड मॅट क्रमांक एक वरती होत आहे. पहिलवान तयारी लागा.
कुस्ती हा महाराष्ट्राच्या लाल मातीतला रुजलेला एक रांगडा खेळ आहे
और इस समाप्त कुश्ती में किशोर भोसले धाराशिव ये पहलवान विजयी.
आणि ती परंपरा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा भरवून यशस्वी करताय.
एकसष्ट किलोची फायनलची कुस्ती,
प्रतीक चव्हाण बुल्ढाणा सॉरी शुभम
सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती,
तीस सेकंदाची विश्रांती.
वरखड़े रायगढ़ लाल पट्टी, लक्ष्मण कराड़े वर्धा नीली पट्टी.
स्कोर आहे
दोघालाही सम समान गुण.
चलिए पहलवान, बयानवे किलो के
चार दोन.
अनिकेत कोल्हापूर वर्सेस धाराशिव.
पहलवान शुभम वरखड़े रायगढ़ लाल पट्टी, लक्ष्मण कराड़े वर्धा नीली पट्टी. लक्ष्मण करांडे
बस हो,
बयानवे किलो के पहलवान प्रतीक चव्हाण सॉरी शुभम वरखड़े रायगढ़ लाल पट्टी, लक्ष्मण करांडे वर्धा नीली पट्टी.
तीस सेकंदाची विश्रांती संपली आणि विश्रांतीनंतर परत कुस्ती समोरासमोर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा कुस्तीचा थरार सुरू होईल. कर्जत तालुका कुस्तीगीर संघाचे सन्मान्य अध्यक्ष, विद्यापीठ चॅम्पियन सन्माननीय
अतिशय तगडी कुस्ती.
लक्ष्मण करांडे वर्धा,
पैलवान ऋषिकेश धांडे आणि सर्व कर्जत
वेताळ शेळके सोलापूर जिल्हा लाल आणि
और एक
तालुका कुस्तीगीर संघामधील
विक्रम शेट्टी अहिल्यानगर निळी तयार
उमेश
सर्व मान्यवर
राहायचा.
शिंदे अहिल्यानगर लाल पट्टी, सुदर्शन राउत्रे जालना नीली पट्टी.
सदस्य आदरणीय अतुलजी धांडे, महेंद्र शेठ धोदाड, बिट्टूजी धांडे सर्वांच्या बरोबर, सर्वांच्या सहमतीने, सर्वांच्या सहकार्यामधून आज हा महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा जल्लोष आपण सर्वजण पाहत आहात. पैलवान विजय काका तोरडमल आणि त्यांच्या तालमीमधील सर्व पैलवान मुलं, त्यानंतर कोंबळीतून आदरणीय धनंजयजी कुराडे त्यांचा सर्व मित्र परिवार इथे आवर्जून उपस्थित आहेत. याही सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि मनपूर्वक आभार.
एकसष्ट किलोचं फायनल चालू आहे. मॅट क्रमांक एक वरती गुणफलक दोन एक.
चार तीन कुस्ती चालू.
यानंतर कुस्ती लावण्यासाठी सुधीर भाऊ काळे, विजयजी धोंडे, माऊली जमनाळे आणि प्राध्यापक सचिनजी धांडे सर.
ओ
पुंडा साहेब, महाराष्ट्र पोलीस पुंडा साहेबांचं हार्दिक स्वागत आहे.
काय जोरात कुस्ती चालू
गणेश बोडके पैलवान,
आणि हप्ती आणि कब्जा घेतला.
आपलंही हार्दिक स्वागत आहे.
सांगलीकरांना दोन गुणाची कमाई केली.
अतिशय तगडी कुस्ती, सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती. मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलोची फायनलची कुस्ती.
चार पाच गुणांकन आहे चालू कुस्तीचा.
चालू कुस्तीचा गुणांकन. हो बापरे बाप, तीन एक. हो बापरे बाप, शांतता. होय सर. हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत पाटील कोल्हापूर
मान्य श्री
सुवर्ण पदकाचा मानकरी एकसष्ट किलो.
शिवाजीराव मोहिते साहेब आणि शंकर मोहिते साहेब उपस्थित झालेले स्पर्धेला.
नवाच एक नवाच.